हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष मारुती धिर्डे यांची महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात कपिल पाटलांच्या विरोधात बंडाचे केले स्पष्टीकरण. अशी काय जादू झाली, शिंदेंच्या आदेशाने मारुती धिरडेचे बंड थंड होऊन महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात दणक्यात भाषण. एकनाथ शिंदे गटाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष यांनी 6 एप्रिल रोजी पत्रकार परिषद घेऊन भाजपाचे कपिल पाटील हे महायुतीतील शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना नाहक त्रास देऊन शिवसैनिकांचे खच्चीकरण करतात असा आरोप केला होता. त्यामुळे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांना शिवसेना सहकार्य करणार नाही असा एल्गार मारुती धिरडे यांनी ठाणे जिल्ह्याच्या वतीने पुकारला होता. परंतु अगदीच काही दिवसांनी मारुती धिरडे यांचे बंड थंड झाले असून अखेर दिनांक 18/5/2024च्या भाजप, शिवसेना आणि इतर महायुतीच्या शहापूर येथील कार्यकर्ता मेळाव्यात कपिल पाटील यांच्या विजयासाठी जात-पात, कुणबी आगरी असा भेदभाव न करता सर्व शिवसैनिकांनी आपले मत भाजपाचे कपिल पाटलांच्या कमल फुलाला देऊन विजयी करा असे आश्वासित केले.
सर्वप्रथम हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, धर्मवीर दिघे साहेबांच्या स्मृतीस वंदन करून, व्यासपीठावरील तुमच्या आमचे सर्वांचे लाडके केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, आपले सर्वांचे जुने जाणते जगन्नाथजी पाटील साहेब, कुणबी सेनेचे विशालजी पाटील साहेब आणि आमचे उपाध्यक्ष प्रकाशजी पाटील साहेब, सन्मान्य संपूर्ण व्यासपीठ, कारण सर्वांची नाव घेतल्यानंतर टाईम पुरणार नाही, आणि जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, गेल्या 8, 10, 15 दिवसामध्ये थोडंसं आमचं कल्याण आणि भिवंडी लोकसभे बाबतीमध्ये मागे पुढे असं चाललं होतं. भिवंडीची जागा शिवसेनेला पाहिजे, भिवंडी लोकसभेची ही आमची तेव्हा मागणी होती आणि कल्याणची लोकसभा बीजेपीला पाहिजे अशी ती मागणी होती. साहजिकच दोन्ही पक्षातल्या दोन्ही विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांचा आग्रह म्हणून काही गोष्टी घडल्या.
परंतु जे कल्याणला त्याचे प्रसाद, कल्याणमध्ये जे काही गोष्टी घडल्या त्याचे प्रसाद शहापूरमध्ये उमटले हे मान्य करतो. परंतु आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच रात्री मला फोन केल्यानंतर मी त्यांना शब्द दिला, साहेब तुम्ही बोलल्यानंतर आमचा आदेश हा आपला फायनल असतो. आणि त्या दिवसापासून मी कपिल पाटलांना पहिल्यांदा फोन केला, साहेब उद्यापासून मी कामाला लागेल. आणि साहेबांना सांगितलं मी, साहेब आपण जरी भाजपमधनं आपण उमेदवारी करत असाल, परंतु आम्ही हे घटक पक्ष आहेत, यांना तुम्ही विसरू नका. आणि साहेबांनी मला शब्द दिला, यापुढे धिरडेजी माझ्याकडनं किंतु परंतु होणार नाही, जेवढा भाजपाला मी झुकता माप देईल तेव्हा सर्व पक्षांना तुम्हाला घेऊन मी काम करेन, असं त्यांनी मला शब्द दिला. आणि म्हणून माझ्या सर्व शिवसेना माझी विनंती आहे, आता आपण जे काय मागे पुढे झाले ते विसरून माझ्या सर्व शिवसेना विनंती आहे, आपला पक्ष आदेशाचा पक्ष आहे, आपल्या पक्षामध्ये जातपात हा विषय नाही आहे. आपल्याकडे येतील, सांगतील, जातीच्या उलाढापा करतील, परंतु आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि या धर्मविद्यांच्या ताबीराला शिवसैनिक आहेत. मी सर्व विनंती करेन, कोणी जरी तुमच्या झाला, कारण आपल्याला माहिती आहे कपिल पाटील साहेब आणि बाकी असं सगळे अपक्ष आहेत, त्यांना पक्षच नाहीये. ही परिस्थिती असताना कोणतरी जातीच्या नावाने येईल, आता सगळ्यांना जातीपातीचे जास्त येतं ना, मग कोण म्हणतो नाही मी कुणबी आहे, कोण बोलतो मी आगरी आहे. तर माझ्या सर्व शिवसेना विनंती करतोय की आपण कुठलाही मनामध्ये जाती भेदीचा कुठलाही भेद न करता संपूर्ण आपलं जे काही शिवशाही मतदान आहे ते माननीय कपिल पाटलांच्या कमल फुलाच्या बटनासमोर आपण ते बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करा, एवढं मी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.